नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर उमेश. कुठेतरी आपल्या समाजामध्ये सेक्स एज्युकेशनची अत्यंत गरज आहे. मित्रांनो, या सेक्स एज्युकेशन नसल्यामुळं सर्वात गंभीर जो प्रश्न आज तयार झालेला आहे आपल्यासमोर, जेव्हाही माझ्याकडे पेशंट येतात, 10पैकी 8 पेशंट स्वतःहून बोलतात की डॉक्टर साहेब, मी मेडिकलवरच्या सेक्सवर्धक 50 mgच्या 100 mgच्या गोळ्या घेतल्या तरी मला इरेक्शन येत नाही किंवा माझ्या इंद्रियामध्ये ताठरता येत नाही. असे जेव्हा ते बोलतात तेव्हा मला त्यांची क्यू करायची वाटते, कारण त्याच्यामध्ये काही 25 वर्षाचे पण असतात जे फक्त शीघ्रपतनासाठी औषध गोळी घ्यायला सुरुवात करतात व त्याची सवय लावून बसतात. मग तुम्हाला शॉकवेव्ह थेरपी, पी शॉट थेरपी ह्या ज्या महागड्या थेरपी आहेत ह्या करून घ्याव्या लागतात. आणि जेव्हा त्याचा मी खर्च सांगतो तर तुम्हाला वाटतं की खूप जास्त खर्च झाला. स्वतःच्या मनाने केव्हाही औषध घेतलं ते जहर समजा, डॉक्टरांनी दिलेलं औषध तुम्ही अमृत समजा. हे जर तुमच्या डोक्यामध्ये जर पक्कं बसलेलं असेल तर तुम्ही या गोष्टींना बळी